पहा, लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. आज आपण कालमापन हा घड्याळाचा जो प्रकार आहे, कालमापन हा घटक शिकणार आहोत. घड्याळ किती जणांना समजतंय रे? सार्थक, तुला? मग लक्ष द्या इकडं. ज्यांना समजत नाही त्यांनी बारकाईने, नाही समजलं तर मध्ये विचारायचे. लक्षात आलं? आता कालमापन म्हणजे घड्याळ. घड्याळ हे आपल्याला वेळ समजण्यासाठी आपल्याला घड्याळाचा काय होतो? उपयोग होतो. तर कालमापनामध्ये यामध्ये पहा, घड्याळ काढताना तुम्हाला जर आलं परीक्षेला की घड्याळाचं आकृती काढा आणि त्याच्यामध्ये दोन वाजले, तीन वाजले, काय अंक दिला असेल, वेळ दिली असेल ती दर्शवा. तर त्यावेळेस प्रथम घड्याळ कसं काढायचं? तर बारा आणि या ठिकाणी सहा काढून घ्यायचे प्रथम, एका खाली एक. त्याच्यानंतर इथं तीन काढायचे समोर आणि या ठिकाणी नऊ काढायचे. म्हणजे बाकीचं घड्याळ काढायला आपल्याला सोपं जातं. आता घड्याळामध्ये तीन काटे असतात. एक असतो तास काटा, एक असतो मिनिट काटा आणि दुसरा असतो सेकंद काटा. तर पहा, हा जो तास काटा असतो तो कसा असतो रे? छोटा असतो, बरोबर की नाही? आणि जो मिनिट काटा असतो तो काय असतो? थोडासा त्याच्यापेक्षा मोठा असतो. आणि सेकंद काटा असतो तो एकदम असा बारीक सुईसारखा असा पण लांब असतो. असतो की नाही? म्हणजे पहा, या ठिकाणी आपल्याला फक्त तास काटा आणि मिनिट काटा दिलेला आहे. लक्षात आलं? याला म्हणायचं मिनिट काटा आणि हा जो आहे तो तास काटा. हा याला काय म्हणतात? मिनिट काटा. आणि हा जो आहे तो कोणता आहे? तास काटा. आता यांचा आपण सखोल अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. ज्या वेळेस हा मिनिट काटा पहा, हा जो मिनिट काटा आहे हा ज्या वेळेस तीन वर जातो, पहा तीन वर जातो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपण काय म्हणतो? सव्वा वाजले. किती वाजले? पंधरा मिनिटं झाले, आहे की नाही? किती झाले? पंधरा मिनिटं झाले. लक्षात आलं? त्यानंतर हा मिनिट काटा सहा वर जातो. म्हणजे पहा, या ठिकाणी पाच पाच असे मिळून किती होतात? तीस मिनिटं होतात. किती होतात? पहा, इथं छोट्या याच्यात दिलेलं पण आहे निळ्या अक्षरात, दिसतंय का? दिसतंय इकडे? पहा, तीस दिले म्हणजे किती मिनिटं झाले? तीस मिनिटे झाले. म्हणजे या ठिकाणी अर्धा तास झाला. किती?
अर्धा तास.
आणि इथं पाव तास म्हणजे आपण जसं याच्यामध्ये शिकलो पा पूर्णांकामध्ये काय, पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण, बरोबर की नाही? तशाच पद्धतीचे आहे, फक्त ते शंभरच्या याच्यामध्ये त्याचं डिवायडेशन आहे, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर आणि शंभर. आणि याच्यामध्ये काय आहे, पंधरा, साठ आणि पंचेचाळीस मिनिटे झाल्यावर किती वेळ झाला?
पावणे.
पाऊण तास. किती झाला?
पाऊण तास.
पाऊण तास. आणि त्यानंतर साठ मिनिटे म्हणजे एक तास पूर्ण झाला. लक्षात आलं? आता एकदा तुम्हाला पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि साठ हे समजलं की तुम्हाला घड्याळामध्ये किती वाजले पहा. पूर्ण जर काटा असा बारावर असेल मिनिट काटा तर आपल्याला लगेच सांगता येतं किती वाजलेत रे, हे आपण सहज सांगू शकतो, बरोबर की नाही?
अकरा.
परंतु आपल्याला ज्यावेळेस हा काटा हलतो पुढे जातो तर किती वाजले
अकरा वाजून दहा मिनिटे.
आणि या ठिकाणी गेल्यावर
सव्वा अकरा.
सव्वा अकरा. म्हणजे ज्यावेळेस पंधरावर काटा जातो पा मिनिट काटा पंधरावर जातो तेव्हा त्या ठिकाणी आपण किती वाजले म्हणतो? सव्वा. सव्वा हा शब्द वापरायचा. किती? सव्वा.
सव्वा.
तीस वर असतो त्यावेळेस साडे, आणि पंचेचाळीस वर असतो त्यावेळेस,
साडे. पावणे.
लक्षात आलं? आता या ठिकाणी पहा किती वर आलाय?
साडे.
सहा वर, म्हणजे तीस मिनिटं झाले, म्हणजे किती वाजले?
साडे अकरा.
बरोबर. आता हाच काटा पुढचं थोडस लक्षात आलं तुमच्या की मग तुम्हाला पूर्ण घड्याळ समजलं म्हणायचं. नऊ वर गेला, किती वाजले?
पावणे बारा.
या ठिकाणी काही काही मुलं पावणे अकरा म्हणतात बरं का, तर लक्षात ठेवायचं बारा वाजायला किती मिनिटं कमी आहेत? पंधरा, म्हणून किती? पावणे बारा. पूर्ण बारा वाजलेत का? नाही.
नाही.
म्हणून हा मिनिट काटा जिथे जातोय त्या ठिकाणी लक्षात ठेवायचंय आणि मग त्या पद्धतीने किती वाजले ते सांगायचं. आता पहा
बारा.
पूर्ण बारा. परीक्षेला प्रश्न विचारला जातो, काय विचारतात की तास काटा आणि मिनिट काटा कोणत्या वेळी एकत्र येतात किंवा एकमेकावर असतात? तर कधी असतात रे?
बारा वाजल्यावर.
ज्यावेळेस घड्याळामध्ये बारा वाजतात त्यावेळेस दोन्हीही काटे
एकावर एक.
एकावर एक असतात. लक्षात आलं? पहा, आता मी एक जणाला विचारते. हा शंभू, तू सांग किती वाजले?
पावणे साडेबारा.
बरोबर, किती वाजले? साडेबारा.
साडेबारा.
कल्याणी,
एक वाजून एक वाजून पन्नास.
एक मिनिट एक मिनिट, ते दिलं झालंय थोडंसं.
पावणे एक.
किती वाजले? पावणे.
पावणे
आणि इथे पुढे समोर गेल्यावर
एक वा बारा वाजून पन्नास मिनिट.
बरोबर, म्हणजे या ठिकाणी पहा, इथं साईडला पण मिनिटं दिलेली आहेत, पन्नास, या ठिकाणी पंचावन्न आणि साठ. परंतु आपल्या घड्याळात हे असे असतातच घरच्या असं नाही, फक्त आपल्या घरच्या घड्याळामध्ये काय केले जातात, हे अंक दिले जातात आणि हे तीन काटे असतात, एक सेकंद काटा असतो, एक बारीक असतो पहा, आहे की नाही? प्रत्येकाच्या घरी घड्याळ आहे, आहे की नाही? तर त्या सेकंद काटा कसा असतो की पूर्ण एक राऊंड झाला की त्यावेळेस किती होतो?
हो. एक मिनिट.
एक एक मिनिट होतो. जसं हा पूर्ण फिरतो त्यावेळेस एक तास होतो, बरोबर की नाही? पहा, झाला की नाही एक तास? तसं सेकंद काटा हा बारीक असतो. लक्षात आलं सगळ्यांच्या घड्याळ? आता याच्यामध्ये फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि साठ, पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण एक तास. आता याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न असतात तर पहा, ऐंशी मिनिटं, काय प्रश्न विचारलाय? ऐंशी मिनिटं म्हणजे किती? आणि खाली पर्याय दिले, तर त्या ठिकाणी कोणता पर्याय येईल सांगा बरं. पहा, हे लिहून घ्या बरं. पहा, या ठिकाणी तुम्हाला विचारलंय ऐंशी मिनिटं दिलेत आणि पर्यायामध्ये विचारलंय एक तास. आता एक तासामध्ये किती मिनिटं असतात रे? साठ. म्हणजे पहिला पर्याय नाही. पहा, इथं एक दिलाय एक तास, दुसरा दिलाय एक तास तीस मिनिटे आणि तिसरा पर्याय दिलाय एक तास वीस मिनिटे आणि चौथा पर्याय दिलाय आठ तास. पहा, काही काही मुलांना काय वाटतं की या ठिकाणी ऐंशी मिनिटं विचारलेत म्हणजे आठ तास असेल काय की या ठिकाणी काय विचारतात, आठ तास आहे का काय, पण आठ तास नाही, एक तास म्हणजे साठ मिनिटं, हा पण पर्याय नाही. त्याच्यानंतर एक तास आणि तीस मिनिटं म्हणजे किती झाले, साठ आणि तीस किती झाले, नव्वद मिनिटं, म्हणजे हा पण पर्याय नाही. मग आठ तास हा पण पर्याय नाही, बरोबर की नाही. आता राहिला काय, एक तास वीस मिनिटं. एक तासामध्ये किती मिनिटं असतात, साठ, आणि हे वरचे वीस म्हणजे किती झाले रे एकूण,
ऐंशी.
ऐंशी मिनिटे. आला का पर्याय इथं, आला का नाही? मग अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. परत दुसरा एक प्रश्न असतो की पा सकाळी शंभू, आपण मनाने तयार करू, सकाळी दहा वाजता शाळेत आला. किती वाजता शाळेत आला? दहा वाजता. आणि साडेचार वाजता आपली काय होते, शाळा सुटते. तर शंभूने किती वेळ शाळा केली, किती वेळ केली सांगा बरं?
सहा. सहा.
साडेचार.
साडेसहा.
हा, मग हे असं चुकतं. काय होतं, आपण वरचा अर्धा तास खाऊन टाकला, बरोबर की नाही? तर दहा नंतर पहा अकरा बारा एक दोन तीन चार आणि वरचा अर्धा तास म्हणजे किती तास झाले, साडेसहा तास.
साडेसहा.
असे काही उदाहरणं तुम्ही ग्रुपनी हे करायचं आणि ग्रुपनी एक जणांनी काय करायचंय, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारायचे, म्हणजे तुमचा सराव लेखी उदाहरणाचा देखील या ठिकाणी होऊन जातो. लक्षात आलं सगळ्यांच्या? आता कालमापन हा घटक सगळ्यांना समजला का?
हो.
सृष्टी समजला?